अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, सहा मे श्री स्वामी समर्थ महाराजांचा पुण्यतिथी दिवस. खरं तर महाराजांचा प्रकट दिन जितका महत्त्वाचा समजला जातो, महाराजांचा पुण्यतिथी दिवस हा देखील तितकाच विशेष महत्त्वाचा असतो. महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आणि पुण्यतिथी दिनानिमित्त प्रत्येक वर्षी प्रत्येक स्वामी मठांमध्ये, स्वामी केंद्रांमध्ये सात दिवस अगोदरपासून गुरुचरित्र पारायणाचा सप्ताह सुरू असतो. असंख्य भक्त जे आहेत हे आपल्या घरी, आपल्या घरोघरीही स्वामींच्या सेवांना सुरुवात करत असतात. सहा दिवस, तीन दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवस किंवा एक्केचाळीस दिवस अगोदरपासून सेवांची सुरुवात झालेली असते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच महाराजांच्या पुण्यतिथी दिनानिमित्त करायचा एक अत्यंत प्रभावी उपाय किंवा तुम्ही सेवाही म्हणू शक म्हणू शकतात, एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. ज्यांनी पारायणाला सुरुवात केलेली आहे त्यांनीही ही सेवा करायची आहे. आणि लक्षात ठेवा, ज्यांनी अजूनही कुठल्याच सेवांची सुरुवात केलेली नाहीये, म्हणजे पारायणही करणार नाहीये, तर आम्हाला वेळ नाहीये, आम्हाला बाकीची कामं असतात किंवा आम्ही सतत बाहेर असतो, आमची नोकरी असते, तर त्यांच्यासाठी ही खास सेवा आहे. कारण ही पाच मिनिटाची सेवा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवेल, प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. या सेवेने साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला दृष्टांत देतील, महाराज आशीर्वाद देतील आणि तुमची प्रत्येक कितीही कठीण असणारी जर काही इच्छा असेल तर इच्छा पूर्ण करतील. बघा, या सेवेने महाराज आयुष्यभर तुमचे साथ देतील, तुम्हाला तुमच्या नशिबामध्ये जे काही नसेल तेही तुम्हाला मिळवून देतील. हा उपाय आपल्याला पुण्यतिथीच्या म्हणजे महाराजांच्या पुण्यतिथीच्या अगोदरपासून करायचा आहे. म्हणजे आजपासून जर तुम्ही पकडलं चार, पाच आणि सहा बरोबर तीन दिवस राहिलेत, आजपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. सलग तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता ज्यांनी लेट व्हिडिओ बघितला, ताई आम्ही उद्या व्हिडिओ बघितलाय म्हणजे पाच तारखेला व्हिडिओ बघितला, त्यांनी पाच तारखेपासून पाच आणि सहा तारखेला, ज्यांनी अगदी पुण्यतिथीच्याच दिवशी हा व्हिडिओ बघितला तर तुम्ही फक्त सहा तारखेला हा उपाय केला तरीही चालेल. पण मी तुम्हाला सांगते, विशेष प्रभावी सेवा ही तीन दिवसांची आहे, चार, पाच आणि सहा, तीन दिवस आपल्याला लागोपाठ म्हणजे कंटिन्यू ही सेवा जी आहे ती करायची आहे. काय करायचं तर बघा, जेव्हा तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करणार असाल त्याचा जो टायमिंग किंवा त्याची जी वेळ असेल ती तीनही दिवसांची एकच असावी. सकाळ तर सकाळ, दुपारी असेल तर दुपारी आणि जर सायंकाळी असेल तर सायंकाळी. पण संध्याकाळची वेळ ही अत्यंत सात्विक आणि अत्यंत शुभ वेळ असते, लक्ष्मी प्राप्तीची वेळ असते. तर या वेळात तुम्ही हा उपाय केला तर अत्यंत उत्तम आहे. म्हणजे संध्याकाळी साडेपाचच्या पुढे ते तुम्ही अगदी आठ साडेआठच्या मध्ये ही सेवा करू शकतात. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे.
महाराजांची मूर्ती एका ताम्हणामध्ये ठेवायची, थोडंसं पंचामृत घालायचं, नसेल तर फक्त शुद्ध जे जल असतं पाणी ते आणि दूध घातलं तरीही चालेल. हे घालत असताना म्हणजे अभिषेक घालत असताना महाराजांचं जे नित्यसेवेमध्ये पुरुष सुक्तम आहे ह्या पुरुष सुक्तमाचा पठण करायचं आहे. संपूर्ण पुरुष सुक्त म्हणून झालं की महाराजांची मूर्ती ताम्हणातून उचलायची, स्वच्छ ती मूर्ती पुसून घ्यायची आणि देवघरामध्ये ही मूर्ती ठेवून द्यायची. महाराजांना अष्टगंध हळद सॉरी महाराजांना अष्टगंध लावायचं, थोडंसं त्याच्यामध्ये चंदन टाकून चंदन आणि अष्टगंध असं तुम्ही ओलं करून लावलं तरीही चालेल. त्याच्यानंतर हिना अत्तर अर्पण करायचं, एखादं फूल अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, धूप दीप हे सगळं काही विधियुक्त आपलं पूजन करून झालं की त्याच्यानंतर आपल्याला एक आरतीचं ताट घ्यायचंय, एक असा औक्षणाचं ताट घ्यायचंय. जस्ट मी असं दाखवतेय. याच्यामध्ये एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर एक वाटी ठेवायची, त्यामध्ये तुम्हाला दोन कापराच्या वड्या आणि दोन अख्ख्या लवंगा ठेवायच्या आहेत. सोबत तुम्हाला थोड्या अक्षदा आणि थोडीशी फुलं ठेवायची. आरतीचं ताट बनवून बाजूला ठेवायचं. त्याच्यानंतर महाराजांच्या समोर तुम्हाला आसन टाकून बसून जी पण इच्छा असेल ती इच्छा महाराजांना सांगायची. महाराज, माझी ही ही इच्छा आहे किंवा मी तुमची एक स्वामी भक्त आहे, मी मनोभावे तुमची सेवा करत आहे, माझ्या आयुष्यात अडलेली ही माझी इच्छा आहे, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या एवढंच मी तुमच्याकडे साकडं घालत आहे. मी आयुष्यभर तुमची सेवा करणार, मी आयुष्यभर तुम्हाला पूजणार, फक्त माझ्याकडून अधिकाधिक सेवा घडवून घ्या. जसं संकल्प संकल्प करत असताना आपण बोलतो ना, सेम तसंच महाराजांच्या समोर तुम्हाला बोलायचं आहे. तुमच्या मनातील जी इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, तर तुम्हाला एक सोन्याची वस्तू घ्यायची, छोटी अंगठी, मणी काहीही घ्या, छो फक्त छोटीशी सोन्याची वस्तू घ्यायची आणि त्याला हिनात्तर लावायचं, वरून किंवा आतमध्ये जसं पॉसिबल असेल तसे. फक्त तुम्हाला याला हिनात्तर लावायचं आहे आणि थोडासा कापसाचा गोळा घ्यायचा आहे. आता ही अंगठी, याला लावलेला हिनात्तर आणि कापसाचा गोळा तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवरून ओवाळायचा आहे. उजवीकडून सात वेळा आणि डावीकडून सात वेळा महाराजांचं औक्षण करून घ्यायचं आहे विधियुक्त, ठीक आहे. हे करून झालं. करत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे, ठीक आहे. असं सात सात वेळा करून झालं की त्याच्यानंतर ही जी अंगठी असेल किंवा जी काही वस्तू असेल ती बोटात लगेच घालून टाका किंवा जिथे ठेवायची असेल तिथे ठेवून द्या. त्याच्यानंतर काय करायचं, जे औक्षणाचं ताट बनवलं होतं त्या औक्षणाचं ताट घेऊन तुम्हाला महाराजांची आरती करायची आहे. जी पण आरती कराल त्याच्यासोबत कर्पूर आरती ही झालीच पाहिजे. महाराजांना, ज्याला कापूर आरती असंही म्हणतात, कापूर आरती, कर्पूर आरती ही महाराजांना अत्यंत प्रिय आहे. त्या आरतीशिवाय महाराजांची प्रत्येक आरती ही अपूर्ण आहे. बाकी कुठलीही आरती म्हणाल त्याच्यासोबत तुम्हाला महाराजांची ही आरती म्हणायचीच आहे. त्याच्यानंतर आरती म्हणून झाली की महाराजांना तुम्हाला सात वेळा मुजरा करायचा आहे आणि मग त्याच्या पुढे तुमचं जे काही काम असेल ते करू शकता. आता उद्याच्या दिवशी पुन्हा त्याच टायमाला बसायचं, पुन्हा औक्षणाचं ताट करायचं, महाराजांना पुन्हा सलग तीन दिवस अभिषेक घालायचा. ठीक आहे, विधियुक्त अभिषेक घालून महाराजांची मूर्ती पुन्हा होती तिथे ठेवून द्यायची. अष्टगंध, त्याच्यानंतर चंदन लावून घ्यायचं, पुन्हा एकदा सोन्याची वस्तू घेऊन त्याला अत्तर लावायचं आणि महाराजावरून ते उतरवायचं म्हणजे ओवाळून घ्यायचं. पुन्हा औक्षण करायचं. औक्षण करत असताना महाराजांची आरती म्हणायची. असं सलग तीन दिवस करायचे. या सेवेने महाराज तुमच्या घरामध्ये आयुष्यभर अखंड प्रसन्न राहतील. बघा आरती, खरं तर आरतीशिवाय प्रत्येक सेवा ही अपूर्ण आहे. तुम्ही बघत असाल, छोटी मोठी पूजा असेल, सत्यनारायण असेल, बाप्पांचं आगमन असेल किंवा कुठलीही पूजा असेल, प्रत्येक पूजेच्या शेवटी आपण आरती म्हणतो आणि त्या पूजेची सांगता करतो. प्रत्येक शुभ कार्यात आरती ही आवर्जून केली जाते. जेव्हा तुम्ही सलग तीन दिवस महाराजांची आरती कराल, महाराजांचा औक्षण कराल, औक्षण आणि मुजरा या दोनही गोष्टी श्री स्वामी समर्थ महाराजांना अत्यंत प्रिय होतात. जेव्हा तुम्ही महाराजांचं औक्षण कराल, हिना अत्तर हे महाराजांना अत्यंत प्रिय आहे. सोन्याच्या वस्तूला जेव्हा हे अत्तर लावून त्याच्यावर तुम्ही ओवाळून घ्याल, त्या क्षणात खरं तर महाराज तुमच्याकडे प्रसन्न व्हायला लागतील. आणि जेव्हा तुम्ही सलग तीन दिवस ही सेवा कराल तेव्हा त्या तीन दिवसात महाराज जे आहेत ते अखंड तुमच्या घरामध्ये प्रसन्न राहतील. महाराज तुमच्या घरामध्ये आकर्षित राहतील. तुमची जी इच्छा असेल ती इच्छा महाराज तीन दिवसांच्या आतच पूर्ण करतील. जेव्हा तुम्ही आरती कराल, आरती म्हणजे काय तर एक प्रकारची गर्जना असते. जेव्हा तुम्ही आरती कराल तेव्हा तुम्ही आपल्या भगवंताला म्हणजे आपल्या स्वामींना जागृत कराल. कुठल्याही देवांची मूर्ती घरात फक्त आणून ती ठेवून चालत नाही, ती जागृत असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा तुम्ही ही सेवा कराल तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या घरामध्ये महाराजांना जागृत ठेवाल. ठीक आहे. आता हे सगळं काही तीन दिवस केल्यानंतर, आता असं नाही की एक दिवस केला म्हणजे आजच केला मला लाभ आला, उद्या केला मला लाभ आला, सलग तीन दिवस करा. तीन दिवसांच्या आत महाराज नक्कीच तुम्हाला दृष्टांत देतील, महाराज प्रसन्न होतील आणि तुमची प्रत्येक इच्छा ते पूर्ण करतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण किंवा काहीच सेवांना सुरुवात केलेली नाहीये त्यांनी ही पाच मिनिटाची सेवा आवर्जून करा, लाखो पटीने लाभ होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.